राज्याच्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली आणि त्या मुद्द्यावरून राज्यात राजकारण रंगलंय. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सरकारने ही योजना आणल्याची टीका विरोधकांनी अनेकदा केली आहे. मात्र विरोधकांच्या या टीकेला सरकारतर्फे चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. मात्र ही ladki bahin yojana फार काळ टिकणार नाही असं सांगत विरोधकांचे टीकास्त्र सुरूच आहे. मात्र आता त्यावर अर्थमंत्री ajit pawar यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहून विरोधकांना सडेतोड उत्तर दिलंय. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील अधिकृत अकाउंटवरून ajit pawar यांनी एक ट्विट केलंय. माझी ladki bahin yojana टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे असंही ajit pawar यांनी सुनावलं आहे. राज्य सरकारने ही योजना जाहीर केली तेव्हा फॉर्म भरण्यासाठी 31 जुलैची मुदत दिली होती. मात्र आता या योजनेच्या मुदतीत वाढ करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलाय. त्यामुळे आतापर्यंत ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला नाही त्यांना 31 ऑगस्ट पर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या संदर्भात माहिती देण्यात आली होती. या योजनेला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहून आणि नाव नोंदणीसाठी झालेली गर्दी पाहून आम्ही अर्ज भरण्यासाठी मुदत वाढवून 31 ऑगस्ट पर्यंत केली आहे. ज्या भगिनी 31 ला नोंदणी करतील त्यांना देखील जुलै महिन्यापासून लाभ देण्यात येणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी या व्हिडिओत स्पष्ट केलं. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता महिलांना 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरता येणार आहे.